NATYASAMPADA GOA प्रस्तुत राम गणेश गडकरी लिखित आणि चंद्रशेखर गवस दिग्दर्शित दोन अंकी महान अजरामर संगीत नाट्यपुष्प ekach pyala.
या या फौजदार साहेब, या. हे पहा मेलेलं मूल, या हरामखोरानं ठार मारलं. ही पहा माझी ताई, या दीन दुबळ्या देहाची या दुष्ट राक्षसानं काय अवस्था करून ठेवली पहा. असाच पकडा या नराधमाला.
भाऊसाहेब, जरा शांत व्हा. आपण बाईंना नीट विचारून पंचनामा करू.
सिंधू, सिंधुताई,
दादा, तू केव्हा आलास? दादा, जरा आत जा, चुलीवर थोडा भात आहे. चार तांबे अंगावर घालून चार घास खायला घाल. तिकडे कालपासून पोटात काही नाहीये.
ताई, ताई, हे पहा फौजदार साहेब आले आहेत तुझा जबाब घेण्यासाठी. या दुष्ट राक्षसानं काय काय केलं ते सविस्तरपणे सांग यांना. विचारा फौजदार साहेब, तुम्हाला काय विचारायचं आहे ते.
ठीक आहे बाई, खरं खरं सांगा, याने काय केलं ते?
यांनी काही केलं नाही. तुम्हाला कोणी सांगितलं हे?
काही केलं नाही? मग या मुलाला काय झालं आणि आपल्या डोक्यावर कसं का लागलं?
मी दोन दिवसांची उपाशी होते. मला राहून राहून भोळ येत होते. माळ्यावरून खाली उतरताना बाळाला घेऊन खाली पडले आणि डोक्याला खोक पडली. मूल माझ्या अंगाखाली चेंगरलं. त्यात तिकडचा काही दोष नाही. त्यात
नाही हो फौजदार साहेब, हे खोटं आहे. ताई, ताई, अगदी खोटं सांगितलंस. मग या या काठीला रक्त कसं लागलं?
रक्त भरल्या हाताने काठी टेकीत मी इथपर्यंत आले. इकडचा काही संबंध नाही त्यात.
नाही हो फौजदार साहेब, हे सगळं खोटं आहे. ताई, तुला माझी, बाबांची, तुझ्या नवऱ्याची शपथ आहे, खरं काय ते सांग.
दादा, असं का अंत पाहतोस? मी सांगितलं ते अगदी खरं आहे.
नाही हो फौजदार साहेब, हे सगळं खोटं आहे. काय करावं आता?
भाऊसाहेब, काही करता येणार नाही आता. अहो, आपला राग किती अनावर असला तरी या पवित्र पतिव्रतेची पुण्याची ढाल आड आल्यावर काय करणार?
पण फौजदार साहेब, हिच्या खोट्या बोलण्यामुळं या हरामखोराला मोकळा सोडायचा का?
भाऊसाहेब, प्रत्यक्ष गंगा प्रवाहात पोहण्यावर उगीच आग पाखरून काय होणार?
शाबास सिंधुताई. अगं भाऊ, जे झालं ते झालं, आता रागावून काय उपयोग? भाऊ, देवा ब्राह्मणाच्या सत्यतेपेक्षाही सती सावित्रीच्या असत्यालाच परमेश्वराचे आशीर्वाद लाभतात. ताई, तू मात्र धन्य आहेस. तुझ्यासारख्या आर्या या पुण्यभूमीत आहेत म्हणून या पुण्यभूमीला आर्यावर्त हे नाव शोभतं. भाऊ, फौजदार साहेबांना जायला उशीर होतोय.
हो चला,
ठीक आहे, चला.
तेवढी ती फिर्याद काढून घ्या म्हणजे झालं.
ठीक आहे, चला.
चला.
उघडले उघडले माझे डोळे साफ उघडले. मात्र माझे डोळे असे उघडले आहेत तोवर या देवतेच्या जात्या जीवज्योतीच्या प्रकाशात या क्षणी स्वर्गाचा रस्ता एकदा नीट पाहून ठेवतो. म्हणजे मग भोवती काट काळा कुट्ट अंधार पसरला आणि माझे डोळे कायमचे मिटले तरी दिशाभूल होण्याची भीतीच नको. हेच ते हेच ते विषारी औषध आणि ही माझी साता जन्मांची वैरी.
ऐकलं का? माझा हात आपल्या हातात घ्यावा.
सिंधू सिंधू देवता स्वरूप सिंधू, काय तुझी मी ही दुर्दशा केली. या या दारूबाज नवऱ्याच्या पायी तू पुढालीस, अपशब्दाने तुझा अपमान केला. सिंधू सिंधू देवी, मला क्षमा कर. या अनंत अपराधी पातक्याला क्षमा कर.
आपण यापुढे कधीही घेऊ नये. ऐकायचं ना माझं एवढं? एका थेंबाला सुद्धा शिवायचं नाही.
नाही सिंधू नाही, उभा जन्म तुझी पवित्र आज्ञा मोडविण्यात घालवला. आता ही शेवटच्या आज्ञा पाळण्या इतका हा सुधाकर भाग्यशाली नाही. हा हा शेवटचा एकच प्याला मला अजून घ्यायचा आहे, घ्यायचा आहे, घ्यायचा आहे.
नको नको दुर्दैवी जीवा, आता माझ्याकडे पाहू नकोस. या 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 थिजत चाललेल्या डोळ्यात अजून अनाथ आशा कशाला तळावते आहे? सिंधू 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 सिंधू, काय रामलाल धाव. सिंधू,
सुधा, सुधा, अरे तू हे काय प्यालास?
दारू ekach pyala.
दारू? अरे ज्या दारूने एवढा अनर्थ केला ती दारू तू प्यालास.
रामलाल, जिनं माझ्या घरात एवढा अनर्थ केला ती दारू दारू कुबेराला भीक मागायला लावते ती दारू, भीमासारख्या वज्रदेही शरीराला बहात्तर रोगाचा दवाखाना बनवते ती दारू दारू दारू. मात्र जळजळीत औषधातील आग घालवण्यासाठी त्यात पुष्कळ असं पाणी ओतावं लागतं. त्याचप्रमाणे हा दारूचा शेवटचा एकच प्याला घेताना त्यातल्या दारूची जलाल आग मारण्यासाठी त्यात रसकापरासारखं एखादं बीज विष बरंच घालावं लागतं.
सुधा, अरे यात तू रस कापून मिसळलास. अरे तू विष प्यालास, माहिती आहे का तुला?
विष पिऊ नको तर काय करू रामलाल? हे पहा, हे सिंधू मला सोडून गेल्यावर माझा या जगात आता काय राहिलंय?
काय ताई गेली, ताई.
होय होय रामलाल, सिंधू गेली. माझ्या करुणा रसाची सिंधू काळ सागराला मिळाली. या या सुधाकरानं निर्मिलेल्या दारूच्या समुद्राला मिळाले. या सुधाकराचं अवघं जग दारूच्या एकच प्यालात बुडवून गेलं.
सुधा,
हा
सुधा काय होतंय तुला?
रामलाल, रामलाल, असा असा भेदरून जाऊ नकोस. हा हा घेतो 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 ekach pyala आणि नीट चबाठ्यावर मांडून साऱ्या जगाला सांग, आलेल्या गेलेल्याला, शिकलेल्याला, अडाण्याला, ब्राह्मणाला, महाराला, तुझ्या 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 जीवाभावाच्या दोस्ताना आणि साता जन्माच्या दुश्मनांना कळकळीला टाळो फोडून सांग की साऱ्या अनर्थाचं कारण हा दारूचा ekach pyala असतो, त्याच्यापासून दूर राहा.
सुधा, अरे
जो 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 भेटेल त्याला त्याला सांग.
अरे सुधा,
अरे मला मोठ्यानं ओरडवत ओरडवत नाही, तू मुक्त कंठाने प्रत्येकाला सांग की कोणतेही पातक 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 करा, पण पण दारू दारू पिऊ नका.
सुधा, अरे रे, तीन जीवांच्या तीन परी झाल्या. मूल गेलं, सिंधू गेली, सुधाकर गेला, घर बुडालं, नाव बुडालं, वंशही बुडाला. आता सुधाकराचं असं या जगात काय उरलं? सर्वस्वासह तीन जीव ज्यात बुडाले, तो दारूचा फक्त एकच प्याला, एकच प्याला, एकच प्याला.
बुडाले सर्व श्वास तीन जीव ज्यात बुडाले तो दारूचा एकच प्याला, एकच प्याला, एकच प्याला, एकच प्याला. किती जीव प्याल्यावर तृप्त होणार आहे हा एकच प्याला? का असंख्य जीव गिळंकृत करून सुद्धा अतृप्तच राहणार आहे हा एकच प्याला? एकशे वीस वर्षानंतर आजही आजही आदरणीय गडकऱ्यांची कलाकृती आम्हाला इथं आदरपूर्वक सादर करावीशी वाटली. याचं कारण याचं कारण अजूनही सिच्युएशन तशीच आहे. थोडाफार फरक इकडे तिकडे भास. आजही अनेक घरात असे सुधाकर, अशा सिंधू, तळीराम दिसतातच की हो. हे असं घडू नये, घडू नये, हे वाढू नये एवढीच आम्हा सर्वांची प्रामाणिक इच्छा, सदिच्छा. प्रत्येकाच्या आयुष्यात मोहाचे क्षण येतात, ते, ते मोहाचे क्षण टाळण्याची एकच वेळ असते आणि ती म्हणजे पहिली पहिली वेळ. आणि असं जर हे घडलं, असं जर हे झालं तर सर्व सिंधूच काय, सर्व संसार आनंदाने हर्षभराने भरून राहतील, नांदतील आणि म्हणतील,
माझा ओ रे बहु माझा, ओ प्रभु राजा, ओ प्रभु राजा, ओ प्रभु राजा, आता हासला मने तोषला, आता हासला मने तोषला, प्रभु अजी गमला मने तोषला, प्रभु अजी गमला मने तोषला, प्रभु अजी गमला मने तोषला. गमला मने तोषला, प्रभु अजी गमला, प्रभु अजी गमला, प्रभु अजी गमला मने तोषला.